नमस्कार, इंद्रधनुष्याच्या भागात आपलं हार्दिक स्वागत. आज आपल्या भेटीला येत आहेत क्रीडाई एक्स्पोचे चेअरमन उदय पाटील व लातूर शहराचे क्रेडाईचे अध्यक्ष जगदीश पट कुलकर्णी. सत सव्वीस ते एकोणतीस डिसेंबर या दरम्यान लातूर शहरामध्ये क्रेडाई प्रॉपर्टी महा एक्स्पो होतोय आणि याची माहिती देण्यासाठी हे दोघं आलेले आहेत. आपण थेट त्यांच्याशी भेटून गप्पा मारूयात आणि ह्या एक्स्पोची संकल्पना समजून घेऊयात. नमस्कार जगदीशजी, हे जे क्रीडाई प्रॉपर्टी एक्स्पो याची मूळ संकल्पना काय आहे, तुम्हाला सुचलं कसं आणि नेमके त्यात काय उपक्रम होणार आहेत?
नमस्कार. नमस्कार. सर्वप्रथम इंद्रधनुष्य चॅनलचे मी हार्दिक आभार मानतो की त्यांनी क्रीडाईच्या एक्स्पोची दखल घेतली आणि आम्हाला इथं दोघांनाही आमंत्रित केलं. त्याचं झालं असं सर की दोन हजार बावीस साली आम्ही क्रीडाईचा प्रॉपर्टी एक्स्पो घ्यायचा म्हणजे मार्केटमध्ये एक थोडी शिथिलता होती, म्हणजे रेरा, जी एस टी, दुष्काळ ह्या सर्व परिस्थितीमधनं बिल्डर हा कुठंतरी बॅकफुटवर हो बॅकफुटवर होता.
अच्छा,
आणि मग आम्ही अशीच सगळी चर्चा करत असताना बाबा ह्याच्यातनं ह्या ह्याच्यातनं बाहेर येण्यासाठी काय करायला पाहिजे ही एक संकल्पना. मग त्या ह्याच्यातनं असा विचार आला की आपण क्रीडाईच्या बिल्डरसाठी एखादा एक्स्पो घ्यावा, जेणेकरून एक क्रीडाईच्या बिल्डरसाठीचा एक चांगला प्लॅटफॉर्म ह्या एक्स्पोच्या माध्यमातून निर्माण होईल आणि ती संकल्पना तिथे सुचली. पण क्रीडा लातूर क्रीडाईच्या इतिहासामध्ये म्हणा किंवा लातूरच्या पण इतिहासामध्ये अशा प्रकारचा एक्स्पो ह्याच्या आधी कधी घेतलेला नव्हता.
बरोबर.
आणि मग तो घ्यायचा नाही घ्यायचा, मग माहिती नाही, पुरेसा अनुभव नाही, क्रीडाईची टीम पण त्यावेळेस नवीन होती, त्यावेळेस एक्स्पोचा चेअरमन मी होतो आणि आमचे जे त्यावेळेसचे अध्यक्ष होते सुबोध सुबोध बेळंबे सर.
सुहास बेळंबे.
आणि मग सर्वानुमते असं ठरलं की तो एक्स एक्स्पोचा प्रोजेक्ट जो आहे तो घ्यायचा. स्थळ ठरलं, ठिकाण ठरलं, काय करायचं ही संकल्पना ठरली. पण हे सगळं ठरवत असताना त्याचा त्या एक्स्पोचा आवाका आणि त्याची होणारी खर्चाची रक्कम ह्या गोष्टीचं फार काही अनुभव आमच्या गाठीशी नव्हता. मग आम्ही असं ठरवलं की आता नवीन कुणाला तर स्पॉन्सरशिप मागा, ते बजेट उभा करा. मग याच्यासाठी आम्ही असंही केलं की बाबा दुसऱ्या कुणाला तरी ब्रँडिंग करण्यापेक्षा का आपण आपल्याच क्रीडाईचे म्हणजे जे बिल्डर्स आहेत त्यांचंच ब्रँडिंग करूया, त्यांची स्पॉन्सरशिप घेऊया, त्यांनाच हायलाईट करूया. मला वाटतं उदयजी आपल्या ऑफिसलाच आपली मीटिंग झाली होती आणि त्या मीटिंगमध्ये आम्ही असं ठरवलं की मग त्यावेळेस भारती गित्तेचं नवीन प्रोजेक्ट चाललं चालू झालेले होते आणि मग त्यांचं स्पॉन्सरशिप घेतलं. मग सर्वांनीच, म्हणजे उदय सरचा प्रोजेक्ट होता, माझा प्रोजेक्ट होता, विष्णू मदने सरचा प्रोजेक्ट होता, म्हणजे सर्वच जणांचे प्रोजेक्ट जे आहेत त्या माध्यमातून आम्ही तो संकल्पना साकारली आणि बाकीचा सगळा जो आर्थिक जो हे आहे त्याचं पण नियोजन झालं. आणि सांगायला म्हणजे आपल्याला सांगायला आपल्या चॅनलमार्फत मला आनंद होईल की लातूरकरांनी एवढा भरभरून प्रतिसाद दिला ह्या गोष्टीसाठी की आम्हाला सुद्धा कल्पना नव्हती की एवढा फुटफॉल तिथे येईल. म्हणजे साधारणतः माझ्या मते दहा हजार ते पंधरा हजारचा फुटफॉल तिथं त्या तीन दिवसामध्ये आला.
पंधरा हजार.
आणि बरेचसे आमचे त्यातले फ्लॉज वगैरे होते, पण ते सगळे रिकवर करून, कारण त्यावेळेस पावसाळ्यामध्ये आपण मला वाटतं ऑक्टोबर नोव्हेंबरमध्ये एक्सपो घेतला आणि नेमकं त्या दरम्यान पाऊस आला होता.
पाऊस ऑक्टोबरमध्ये पाऊस आला होता.
थोडीशी आमच्या ग्राहकांची वगैरे त्यावेळेस गैरसोय झाली, त्याबद्दल परत एकदा दिलगिरी व्यक्त करतो. आणि त्या माध्यमातून एक खूप चांगलं वातावरण, म्हणजे क्रीडाईच्या बिल्डरसाठी खूप चांगलं वातावरण आणि ग्राहकांसाठी सुद्धा काय होतं की बऱ्याच वेळेस काय असतं की लातूरच्या समजा आता मी जे आहे ते छत्रपती चौकामध्ये प्रोजेक्ट करतोय, उदय पाटील सर जे आहे ते तिकडेच प्रोजेक्ट प्रोजेक्ट करत आहे, आमचे काही बिल्डर व्यावसायिक जे आहेत ते आता डीमार्टकडे प्रोजेक्ट करत आहेत. म्हणजे लातूरच्या प्रत्येक कानाकोपऱ्यामध्ये वेगवेगळे बिल्डर्स प्रोजेक्ट करत आहेत. मग ग्राहकांना सुद्धा समजा हा प्रोजेक्ट जर बघायचे म्हणलं तर त्यांना एक सुट्टीचा दिवस असतो, मग एका सुट्टीच्या दिवशी फार तर फार एक दोन तीन प्रोजेक्ट बघायला मिळतो, पाहू शकतो. मग हे पण त्यांना अडचणीचं होतं. मग त्यांना सुद्धा एका छताखाली एवढे सगळे प्रोजेक्ट मिळतील. मग त्या ज्याचं समजा घर ही प्रत्येकाच्या स्वप्नात म्हणजे स्वप्नातलं हे संकल्पना असती आणि मग ते कुठंतरी सर्व प्रोजेक्ट एकाच छताखाली येतील, बिल्डर्सना पण फायदा होईल, ग्राहकांना पण फायदा होईल. तिथं बऱ्याचशा मोठ्या प्रमाणात स्कीम पण लॉन्च झाल्या. परत बँकिंगचं हे असल्यामुळं बँकर्ससुद्धा तिथं होते. म्हणजे बरेच माझ्या मते ऑन the spot सँक्शनसुद्धा ट्वेंटी फोर आवर्समध्ये सँक्शनसुद्धा बँ बँकर्सनी झालं.
सँक्शन सुद्धा झालं.
त्यावेळेस आपल्याला एस बी आयनी सुद्धा स्पॉन्सरशिप केली होती आणि ह्या माध्यमातून एस बी आयला सुद्धा खूप मोठा म्हणजे जो ग्राहक आहे तो मिळाला. त्यामुळं आम्ही असं ठरवलं की मग नंतरच्या काळामध्ये आम्ही असं ठरवलं की आमचा क्रीडाईचा अध्यक्षपदाचा प्रत्येकाचा कार्यकाल जो आहे तो दोन वर्षाचा आहे. मग आम्ही असं ठरवलं की त्या प्रत्येकाच्या कार्यकाला कार्यकालामध्ये आपण एक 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 वर्षी एक्सपो, म्हणजे त्या प्रत्येक अध्यक्षांनी त्याच्या दुसऱ्या वर्षी एक्सपो घ्यायची आम्ही एक एस ओ पीच ठरवून टाकली आणि त्या माध्यमातून ही संकल्पना आली. आत्ता नवीन यावेळेसचे आमचे प्रोजेक्ट चेअरमन जे आहेत ते उदय पाटील सर आहेत आणि त्यांच्या मा माध्यमातून एक चांगल्या प्रकारचं एक्सपोचं आपण नियोजन करतो.
नाही, आता मला जगदीशजी हे सांगा, तुम्ही जे मागच्या वेळेला दोन हजार बावीसला जो एक्सपो घेतला त्यात किती बिल्डर, म्हणजे मुळात लातूर शहरात बिल्डर किती आहेत, किती बिल्डर आहेत, किती लोकांनी सहभाग घेतला आणि जरा थोडा त्याच्यातला तपशील सांगा ना, म्हणजे नेमका त्याचा लाभ कसा झाला ग्राहकांना?
लातूरमध्ये सध्याच्या परिस्थितीमध्ये सत्त्याण्णव बिल्डर्स आमच्याकडे रजिस्टर्ड बिल्डर आहेत. म्हणजे आमच्या क्रीडाईच्या ह्याच्यावर रजिस्ट्रेशन केलेले सत्त्याण्णव बिल्डर्स आहेत. आणि ह्या माध्यमातून आपण आता मागच्या वेळेस जे आहे ते मागच्या वेळेसचा एक्सपो थोडा छोट्या प्रमाणात घेत होतो, म्हणजे त्यावेळेस पन्नास बिल्डर्सचं होतं आणि त्यावेळेस आमच्याकडं माझ्या मते शहात्तर शहात्तर बिल्डर्स सत्याहत्तर बिल्डर्स रजिस्टर्ड होते आणि त्या शा सत्याहत्तर बिल्डर्सपैकी तो जवळपास चाळीस एक बिल्डर्सचे तिथं स्टॉल आपल्याकडे तिथं म्हणजे त्या एक्सपोमध्ये होते.
सत्याहत्तर.
यावर्षी आम्ही थोडं स्वरूप त्याचं बदललेलं आहे. यावर्षी काय केलेलं आहे की एकशे दहा स्टॉल आणि त्याच्यामध्ये साठ प्लस बिल्डर, त्याच्यामध्ये दीडशे ते पावणे दोनशे प्रोजेक्ट्स, प्रत्येक बिल्डर्सचे प्रोजेक्ट्स, असे दीडशे ते पावणे दोनशे प्रोजेक्ट. परत त्याच्या ह्या ह्याच्यासाठी लागणारे जे समजा आमचे सप्लायर्स आहेत, म्हणजे जसं की फ्लोरिंगवाला आहे, इलेक्ट्रिशियन आहे, त्याच्यानंतर लिफ्टवाला आहे, सोलार ग्रीन एनर्जीसाठी सोलारचं हे आहे, ई टी पीचे प्लांट्स आहेत, असे जे काही नवीन संकल्पना जे सगळ्या कन्स्ट्रक्शनमध्ये सध्या आलेले आहेत ते पण प्रोजेक्ट त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व करून घेतलेले.
उदयजी, आम्हाला हे सांगा, तुम्ही बावीसचा जो अनुभव लक्षात घेऊन या चोवीसच्या एक्सपोचं वेगळेपण काय?
सर, खरं तर दोन हजार बावीस जसं जगदीश सरांनी आता सांगितलं, आमच्यासाठी खरंच नवीन होता. आणि अनुभव असं सांगतो तुम्हाला की नेमकं आम्हाला माहीत नव्हतं की त्या ऑक्टोबरमध्ये पाऊस पडेल आणि ज्या दिवशी एक्सपो होता त्याच्या आदल्या दिवशी पाऊस पडला होता.
हं.
आणि तुझा पाऊस पडला ना, त्या पावसा दिवशी आम्हाला कळालं की आम्ही किती एकत्र आहेत, म्हणजे क्रीडाई लातूर किती एकत्र आहे.
अच्छा.
साहेब, बिल्डर हा त्या दिवशी जसं सकाळी तुम्हाला सहा वाजता आम्ही सर्वजण त्या ह्याच्या नियोजनामध्ये होतो की ते कसं हे करता येईल. आम्ही लिटरली जो कच जे सगळं होतं रोड ते आम्ही स्वतः तयार केला, जे सी बी मागवली, सगळी केली.
बर
आणि त्यावेळेसचे जे लॅक्युनाज होते, त्यावेळेस जे काय वाटलं तो सगळं कव्हर आता आम्ही ह्या एक्सपोमध्ये केलं.
बर
आणि दोन हजार बावीसमध्ये जे प्रोजेक्ट होते जवळजवळ सरांनी सांगितल्याप्रमाणे पस्तीस आमचे स्टॉल आम्ही क्रीडाईसाठी ठेवले होते आणि पंधरा स्टॉल आम्ही स्पॉन्सरसाठी ठेवले होते. त्यावेळेस जवळजवळ पंधरा हजाराचा फुटफॉल होता आणि बुकिंगचं प्रमाण तुम्हाला सांगतो की शंभर ते दीडशे जणांचं बुकिंग झालं.
अरे वा.
आमच्याकडे एक बिल्डर होता, त्या बिल्डरने चार बंगले बांधले होते, फक्त चारच, ते चारही चारही त्या एक्सपोमध्ये बुक झाले,
हं. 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 अरे वा.
हो.
हं.
चारही चारही. आणि आम्ही त्यावेळेस एक संकल्पना ठेवली होती की बाबा ज्याचा सर्वात चांगला स्टॉल आहे कॅटेगरी वाईज, एक स्टॉल घेणारा, दोन स्टॉल घेणारा, तीन स्टॉल घेणारा.
हं.
तुम्हाला सांगतो साहेब की आम्ही त्या तीन दिवसामध्ये प्रत्येकाला अवॉर्ड दिलं, प्रत्येक स्पॉन्सरशिपला अवॉर्ड दिलं.
बर.
त्या तीन दिवसामध्ये आम्ही प्रत्येकाचं मन मनोगत ऐकून घेतलं, प्रत्येकाला आम्ही समजून घेतलं. जेवढे आमच्याकडं मेंबर सप्लायर्स होते सगळ्यांना आम्ही बघितलं. जसं जगदीश सरांनी सांगितलं की एस बी आयने सँक्शन दिलं, सर आमच्या स्टॉलला लाईन नव्हती पण एस बी आयच्या स्टॉलला लाईन होती.
अरे वा.
म्हणजे निव्वळ फक्त आम्हाला घर घेणारेच लोक नव्हते, जे स्वतः घर बांधतात ते स्वतः तिथे लोक आलेले होते, कारण तिथं मटेरियलची मग माहिती त्यांना सगळी मिळते.
वा. बरोबर.
मग हा ज्यावेळेस आम्ही स्वरूप बघितला तर ह्यावेळेस आम्ही विचार केला की हा आता आपल्याला ग्रँड स्वरूपात करावं लागेल. त्यामुळं ह्यावेळेस आम्ही काय केलं, त्याला तीन पट वाढवलं.
बर.
म्हणजे जे की आम्हाला पंचेचाळीस स्टॉलचा होता, आम्ही डायरेक्ट एकशे दहा स्टॉलवर गेलो. मग एकशे दहा स्टॉलमध्ये साठ स्टॉल हे आमचे क्रीडा मेंबरचे आहेत व पन्नास स्टॉल मटेरियलवाल्यांचे आहेत.
बर.
आणि त्या साठ साठ स्टॉलमध्ये सुद्धा आम्ही सेम कॅटेगरी केली. आता तुम्हाला फरक सांगतो, दोन हजार सातमध्ये पहिली सात मजली बिल्डिंग ही तुम्हाला तिथे बघण्यात आली.
हं. बरोबर.
तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये पहिली बा तेरा मजली बिल्डिंग कंप्लीट झाली लातूरच्या एक्सपोमध्ये दिसेल.
येस,
क्या बात है.
आणि येणाऱ्या काळामध्ये तेरा मजल्याच्या वरे सुद्धा होऊ शकतं, हे होऊ शकतं. कारण की प्रश्नाला लोकांना काय प्रश्न आहेत, हे होऊ शकतं का?
हं.
संभाजीनगर नंतर समजा आज मराठवाड्यात बघायला गेलं तर हे कुठं होऊ शकतं? फक्त लातूरमध्येच होऊ शकतं.
अरे वा.
आणि क्रेडाईचा लातूर पॅटर्न हा आजूबाजूच्या सुद्धा जिल्ह्यांनी घ्यायला पाहिजे, कारण आज एफ एस आय वाढलेला आहे, त्याच्या कसे युजेस करायला पाहिजेत आपण, वेगवेगळ्या नियमामध्ये शिथिलता आलेली आहे, एन ए एन एची गरज आहे का नाही, ह्या सगळ्या गोष्टीचा आम्ही त्या पूर्ण एक्सपोमध्ये आम्ही तयारी करतो, आम्ही सांगतो.
बरोबर.
आम्ही आमच्या प्रत्येक स्टॉलवरती तुम्हाला येऊन दिसेल की जे रजिस्टर्ड प्रोजेक्ट आहेत किंवा जे नियमात असलेले प्रोजेक्ट आहेत, बिल्डिंग मार्जिन्स आम्ही किती सोडले आहेत किंवा बिल्डिंगमध्ये युटिलिटीज कशा दिल्यात. एक छोटीशी उदाहरण तुम्हाला सांगतो मी की आज एस टी पी हा लातूरमध्ये आपण विचार करू शकतो का?
हं.
आम्ही आमच्या इंडिव्हिज्युअल बिल्डिंगला सुद्धा एस टी पी दिलं, हे तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये दिसेल.
क्या बात है.
हे आम्ही बावीसमध्ये आम्ही कमिट केलं होतं, पण दिसणार तुम्हाला दोन हजार चोवीसमध्ये. दोन हजार सव्वीसमध्ये तुम्हाला आणखीन काहीतरी वेगळं दिसेल.
वेगळं दिसेल.
हे लातूरचं जे पॅटर्न आहे, हा पॅटर्न हा वेगळं पण हा दोन हजार चोवीसच्या आम्ही एक्सपोमध्ये घेऊन येतोय.
तर उदयजी, माझ्या मनामध्ये एक सहज प्रश्न आला की साधारणपणे कोणी घर बांधणार, जसं तर तो तुमच्याकडे येणारे नाही आहेत, पण स्वतःचं घर बांधायचं आहे, त्या माणसाचा मुख्य समस्या जी आहे महापालिकेतून परवानगी मिळण्यासाठीच्या अडचणी येतात, तो तुम्ही अनुभवता सगळ्यांना. या एक्सपोमध्ये महापालिकेला तुम्ही निमंत्रण देता का तुमचा एक स्टॉल टाका वगैरे?
साहेब, तुम्ही खूप चांगला प्रश्न केला. खरं तर हे चांगला पत्रकार आणि चांगले विचाराचे लोक कसं आम्हाला विचार करू शकतात हे तुमच्या प्रश्नावरून लक्षात आलं. सर, आम्ही महानगरपालिकेला एक स्टॉल देतोय आणि आम्ही त्यांना रिक्वेस्ट केली आहे की साहेब तुम्ही आम्हाला जागा देताय, हा एक्सपोमध्ये तुमचा एक माहितीसाठी तुमचे जे काय बनवण्यासाठीचे माहिती आहे हे ठेवा.
हं. हं.
साहेब, सर्वात महत्त्वाचा हा जो उद्देश आहे ना, साहेबांनी सांगितलं, जगदीश साहेबांनी, हा आमचा उद्देश आमचे घरं विकणं हा नाही आहे.
बरोबर.
लोकांना घरं घेत असताना काय करायला पाहिजे ही विषय सर्वात महत्त्वाचा आहे.
म्हणजे अवेअरनेस वाढवणं.
अवेअरनेस वाढवणं.
अवेअरनेस सुद्धा वाढवणं तेवढंच गरजेचं आहे, कारण की लातूरची संस्कृती आहे. सर्वात महत्त्वाचं आमच्या रिवायवलच नाही आहे.
हं.
आम्ही सगळे बिल्डर एकत्र आहेत, आम्ही आजपर्यंत कोणाच कॉम्पिटिशन नाही.
बरोबर.
आज आम्ही विचारच करत नाही की बिल्डर जगदीश सरांची बिल्डिंग कुठं आहे, माझी बिल्डिंग कुठं आहे. आम्ही ग्राहक सुद्धा एक्सचेंज करतो, म्हणजे एवढं आमच्यातली हे जगदीश सरांना साहेब म्हणतो हे बघा तुमच्याकडे आहे काही फ्लॅट आहे का शिल्लक, म्हणजे एवढ्यात आमचं एवढं मैत्रीपूर्ण हे आहे.
क्या बात.
तर तिथं महानगरपालिका सुद्धा स्टॉल राहणार आहे.
टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट स्वतः तिथं बी पी एम एस मध्ये कसा बांधकाम परवाना सबमिट करायचा, त्याची सगळी नियमावलीची माहिती, किती दिवसामध्ये बांधकाम परवाना आपल्याला सबमिट सबमिट केल्यानंतर परवाना मिळू शकतो.
क्या बात है. हम्म. क्या बात.
बऱ्याच वेळेस आलेला अनुभव तुम्हाला मी सांगतो सर, मी इंजिनियर पण आहे, जरी बिल्डर असलो बिल इंजिनियर आहे.
बरोबर.
खरं तर मी ह्या माध्यमातून लोकांना पण सांगू इच्छितो, काय होतं आपण बऱ्याच वेळेस विचार काय करतो की महानगरपालिका परवाना आपला मंजूर होत का बरं नाही, पण लॅक ऑफ डॉक्युमेंट्स, डॉक्युमेंटची अपूर्तता करणं ह्या त्या इंजिनियरकडून होत नाही.
हम्म. बरोबर. हम्म.
बऱ्याच वेळेस काय असतं, सात बारा हा अपडेटेड राहत नाही, एन ए हा त्या डेटचा राहत नाही किंवा रजिस्टर्ड राहत नाही.
हम्म. हम्म.
हा सगळ्या गोष्टीची अपडेट तुम्हाला तिथं माहिती मिळणार आहे.
बरोबर.
माहिती पुस्तकं सुद्धा ठेवणार आहे तिथं. बांधकाम परवाना लागत असताना काय काय डॉक्युमेंट लागणार आहेत, गुंठेवारी करत असताना काय काय डॉक्युमेंट लागतील, एन ए करत असताना काय काय डॉक्युमेंट लागतील, हे सगळीची माहिती पुस्तिकेची तिथं नोंद राहणार आहे. हे आम्ही स्वतः कमिशनर साहेबांनी आम्हाला कमिट केलेलं
वा. माझ्या मनात दुसरा एक प्रश्न आला. साधारण लोक घर बांधतात किंवा फ्लॅट घेतात, एक समस्या असते पाच दहा वर्षानंतर काहीतरी मेंटेनन्स निघतो, तर मेंटेनन्स करणारे लोक आहेत का आणि त्याचे काही स्टॉल आहेत का?
आहे. साहेब, हे फक्त काय झालं की लातूरमध्ये ही संकल्पना ना आत्ता येईल. आता जसं की तुम्हाला छोटंसं उदाहरण सांगतो की आज आम्हाला आम्ही ज्यावेळेस फ्लॅट हँडओव्हर करतो, हँडओव्हर करत असताना साफसफाई करून हँडओव्हर करणे अशा एजन्सीज असायला पाहिजेत.
बरोबर. हं.
परंतु लातूरमध्ये आणखीन तशा एजन्सीज खूप कमी आहेत,
अच्छा.
आहेत पण खूप कमी आहेत.
आहेत पण खूप कमी आहेत. परंतु त्यांना जो मिळणारा रेव्हेन्यू आहे ना तो तसा नसतो जे की तो स्टॉल घेऊन त्याला दाखवता येईल.
हं. करेक्ट. बरोबर.
परंतु आम्हाला जसं मग कोणी असं विचारलं तिथं तर आम्ही शंभर टक्के आम्ही माहिती सांगू शकतो त्यांना.
तर ती माहिती तुम्ही सांगता. आता एक शेवटचा प्रश्न, उद्घाटनाला कोण कोण येणार आहे, समारोप काय होणार आहे, याचं जरा आम्हाला सांगा ना तुम्ही.
खरं तर हे प्रोटोकॉल आमच्याकडे खूप प्रोटोकॉल आहे, त्यामुळे त्याचा जो प्रोटोकॉल आहे हे आमचा अध्यक्ष साहेबांचा असतो.
अरे बर बर, चालेल चालेल, हरकत नाही.
खरं तर प्लीज तुम्ही त्यांच्याकडनं ते हे करा.
तुम्ही जसं आत्ता म्हणलात, यावेळेस उद्घाटनाला आत्ताच नव्याने कॅबिनेट मंत्री जे झालेले आहेत आपले अहमदपूर जिल्ह्या अहमदपूरचे बाबासाहेब पाटील साहेब येणार आहेत. तसंच लातूरचे आमदार माजी पालकमंत्री अमित देशमुख साहेबांनी पण येण्याचं हे दिलेलं मान्य केलेलं आहे.
मान्य केलंय.
तसंच संभाजीभाई पाटील पण येण्याचं मान्य केलेलं आहे. संजयजी बनसोडे साहेबांचं पण येण्याचं मान्य केलेलं आहे. रमेश अप्पा कराड साहेब पण येण्याचं मान्य केलेलं आहे. तसेच लातूरचे खासदार श शिवाजी काळगे साहेब त्यांनी पण येण्याचं मान्य केलेलं आहे.
अभिमन्यू पवार, शिवाजी काळे.
अभिमन्यू पवार साहेबांनी सुद्धा येण्याचं मान्य केलेलं आहे. म्हणजे मला सांगायला आनंद वाटतोय की जरी राजकारण त्यांच्या त्यांच्या ठिकाणी असेल तर आम्ही आत्ता ज्यावेळेस निमंत्रण देणे, कारण काय झालं बरं यावेळेस की सगळेच जण नागपूरमध्ये असल्यामुळं निमंत्रण काल आणि आजमध्ये आम्हाला ह्या दोन दिवसातच निमंत्रणाची धावपळ सगळी होती आणि सर्व ज्यांच्याकडे आम्ही निमंत्रण देण्यासाठी गेलो त्यांचा एवढा चांगला प्रतिसाद आम्हाला मिळाला की त्यांनी त्या विषय म्हणजे लातूरचं खरंच जे जे नवं ते लातूरला हवं जसं आपण म्हणतो ना की लातूरची संस्कृतीच वेगळी आहे. म्हणजे बी जे पीचे असतील, काँग्रेसचे असतील किंवा आणखीन इतर पक्षाचे समजा असतील, त्या सर्व मान्यवरांनी आम्हाला एवढं चांगल्या हेल्दी रिलेशनमध्ये सांगितलं की आमची काहीच हरकत नाही. म्हणून म्हणजे मला कदाचित वाटतं की लातूरच्या इतिहासामध्ये पहिल्यांदा असं होतं की क्रीडाईच्या माध्यमातून सर्वच एका प्लॅटफॉर्मवर यायचे आणि त्याच्यासाठी मी अध्यक्ष म्हणून आम्ही उदय सर आमची आत्ताच चर्चा झाली की हे लातूरसाठी खूप चांगली, म्हणजे विकासाच्या दृष्टीनं, बाकी राजकारण सोडून द्या, पण विकासाच्या दृष्टीनं ही खूप चांगली नांदी होईल आणि एक चांगलं व्यासपीठ म्हणजे लातूरकरांना सुद्धा तिथं पाहण्याची संधी मिळेल.
एका प्लॅटफॉर्मवर तुम्ही घेऊन येतात.
तसेच यासाठी आवर्जून आम्ही एक, जसं मागच्या वेळेस आम्ही मकरंद अनासपुरे साहेबांना बोलवलं होतं, तसं यावेळेस मराठी फेम जे स्टार आहेत प्राजक्ता माळी, त्या पण येणार आहेत असं साधारणतः. आणि सव्वीस तारखेला संध्याकाळी पाच वाजताचा कार्यक्रम आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून सर्व लातूरकरांना पण विनंती करतो की आपण आवर्जून निश्चित ह्या एक्सपोसाठी सव्वीस, सत्तावीस, अठ्ठावीस एक्सपो आपला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पार्क येथे आहे आणि आपण सर्वांनी अवश्य भेट द्यावी आणि सव्वीस तारखेच्या सुद्धा कार्यक्रमाला आपण अवश्य यावं ही आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो.
एकोणतीस तारखेचं.
एकोणतीस
एकोणतीस तारखेला काय समारोप?
एकोणतीस तारखेला समारोप आहे.
बर,
एकोणतीस तारखेच्या समारोपाला कलेक्टर मॅडम आहेत, माननीय अभिमन्यू पवार साहेब आहेत, तसेच आमचे क्रीडाईचे जे नॅशनलचे प्रेसिडेंट आहेत फुर्डे सर, तसेच शांतीलालजी कटारिया साहेब आहेत आणि कमिशनर साहेब आहेत.
अच्छा.
असं समारोपाचा प्रोग्राम आहे.
धन्यवाद जगदीशजी आणि उदयजी, आपण वेळ दिलात, मनापासून आभार.
धन्यवाद. धन्यवाद.
दर्शको, आपल्याला हा जर व्हिडिओ आवडला असेल तर तो लाईक करा, फॉरवर्ड करा व सबस्क्राईब करा.